तयारी सुरू आहे आपल्याला उमेदवारी जाहीर झालेल्या आहे काँग्रेस पार्टीकडून अलीकडे तुम्ही जाऊन आहात आपण काय देखील नमस्कार आमचा पक्ष फेरी आम्ही आमची जनसंपर्काची चालू केलेली आहे प्राथमिक फेरी फक्त अधिकृत जे पक्षांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंतच मर्यादित आहे सध्या आणि त्या फेरीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह पाहून मला शंभर टक्के विजयाची गॅरंटी वाटते कशा पद्धतीनं प्रचार सध्या सुरू आहे प्रचार यंत्रणा अमित देशमुख असेल नीरज देशमुख असेल हे कशा पद्धतीने प्रचार करत आहे आमचे आदरणीय नेते अमित देशमुख साहेब नीरज देशमुख साहेब प्रवी देशमुख साहेब आणि सुरज पाटील चाककर साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सर्वजण वेगवेगळ्या मार्गाने या प्रचार यंत्रणेमध्ये समाविष्ट होत आहेत आणि समाविष्ट स्वखुशीने तनमनाने हे चोवीस तास या कार्यामध्ये स्वतःला झोपून देत आहेत आणि याचा रिझल्ट म्हणून आपणाला नक्कीच सात मे दिवशी ना मतदार मतपेटीत मतदान करून काँग्रेस पक्षाला भरघोस मतदान करून याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल किती वर्षापासून याचा किती लाभ आपल्याला ला मागच्या सव्वीस वर्षापासून लातूरच्या आरोग्यसेवेमध्ये काम करतो आणि ह्या आरोग्यसेवेमध्ये काम करत असताना लातूरकरांना माझ्या कामाची जाणीव आहे लातूरकरांना माहिती आहे की मी सेवा प्रामाणिकपणे दिलेली आहे त्याच्यामध्ये माझ्या पूर्ण करिअरमध्ये माझ्या दवाखान्यात आत्तापर्यंत कसलाही एकाही रुग्णाचा साधा असा म्हणजे गोंधळ तर सोडाच पण साधं भा भाषेमध्ये सुद्धा कमी जास्त व्हायचा प्रकार आत्तापर्यंत घडलेला नाही आणि हीच माझ्या कामाची कदाचित पावती असेल कारण जे रुग्ण माझ्याकडे येतात त्यांची सगळी परिस्थिती समजून त्याची गरज समजून आवश्यक ते आवश्यकतेपुस्त काम करण्याचंच माझं धोरण आतापर्यंत राहिलं आहे आता योग्य सल्ला देण्याचं प्रामाणिक कामही केलं आहे ह्याच कामाची पावती म्हणून आज जे मला प्रेम मिळतंय ते त्या कामाची कदाचित पावती मागच्या दोन नक्कीच लातूर लोकश लोकसभा मतदारसंघ हा ग्रामीण जनतेशी जोडलेला मतदारसंघ आहे या ग्रामीण जनतेचे प्रश्न मी स्वतः ग्रामीण भागातून आलेला असल्यामुळं चांगल्या पद्धतीनं ओळखतो आणि ह्या ग्रामीण भागात प्रश्न सा सर्वसामान्यांचे सोडवण्यासाठी बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी माझ्या पद्धतीनं जेवढं शक्य माझ्याच्यामध्ये होईल तेवढं मी प्रामाणिकपणे काम करेन एवढं मात्र या निमित्तानं मी विश्वास देतो मागच्या दोन टर्मापासून तुम्हाला तिकिटाची हुलकावणे मिळत होती तर यावेळी तिकीट मिळेल असं वाटलं होतं का खात्री होती का तुम्हाला मागच्या दोन टर्मचा अभ्यास करता ह्या वेळेस काही त्या तिकीटाच्या फंद्यात आपण पडायचं नाही आपलं आपलं नेत्रसेवेचं यज्ञ चालू ठेवायचा अशीच माझी भावना होती पण आदरणीय भैयासाहेब दिलीप्रवजी देशमुख साहेब असतील अलीप देशमुख साहेब असतील आणि पाटील साहेब असतील लोकल काँग्रेसचे कार्यकर्ते असतील या सगळ्यांनी हा विषय लावून धरला काँग्रेस कमिटीकडं तो राज्याच्या लावून धरल्यामुळं आणि ए आय सी सीने याच्यामध्ये मान्यता दिल्यामुळंच मला ही उमेदवारी मिळालेली आहे आणि ह्या उमेदवारीला योग्य न्याय देण्याचं काम हे मी प्रामाणिकपणे करेन आणि जनता त्यामध्ये सहभाग देईन याची मला गॅरंटी भाजपाचं सध्या दोन वर्ष दोन टर्म झालं सरकार आहे आता या टर्मला तुम्ही काय विचार घेऊन जाणार आहेत आणि का, भाजपाचं काम कसं वाटतं आपल्याला नेमकं काय उणीव राहिलात आणि कसं वातावरण भाजपाबद्दल तुम्ही मला मला प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही सर्वसामान्य जनतेला प्रश्न विचारा मी प्रामाणिकपणे ट्वेंटी फोर बाय सेवन जनतेसाठी उपलब्ध राहण्याचं वचन मी देतो आहे रुग्णांना म्हणजे जनतेला आत्तापर्यंत रुग्णांसाठी मी उपस्थित राहिलेलोच आहे त्याचप्रमाणे मी ह्या समाजसेवेमध्ये आल्यानंतर राजकारणामध्ये आल्यानंतरसुद्धा मी जनतेसाठी उपलब्ध राहीन मी याच मतदारसंघातला रहिवासी असल्यामुळं मी एनी टाईम जनतेसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध असेल यावर जनता नक्कीच माझ्या या आश्वासनावर विश्वास ठेवेल याची मला घ्या सर्वत्र मोदीचं वातावरण असल्यामुळं तुम्हाला खात्री आहे का लातूरमध्ये देखील तुम्ही निवडले मोदीच्या वातावरणाचा लातूर मतदारसंघावर किती परिणाम पडेल हे तुम्हाला सात मेच्या नंतर लक्षात येईल धन्यवाद